विजापूरमधून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. जन्मदात्या आईनेच आपल्या पोटच्या चार चिमुकल्यांना आलमट्टीच्या कालव्यात फेकून स्वतःला देखील पाण्यात झोकून दिलंय. मात्र मच्छीमारी करणाऱ्या लोकांनी आईला वाचवले, मात्र चार चिमुकल्यांचा जीव गेला आहे. भोगी आणि संक्रांतीला नदीमध्ये स्नान करून देवदर्शनाला जाण्याची परंपरा कर्नाटकमध्ये आहे. त्यानुसार पती पत्नी आणि चार मुले दुचाकीवरून घेऊन नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी निघाले. मात्र काळ नदीच्या पुलावर वाट बघत होता. नेमकं याच पुलावर त्यांच्या दुचाकीतील पेट्रोल संपले. त्यासाठी पती निंगराज बजंत्री हा पेट्रोल आणण्यासाठी गेला आणि पत्नी भाग्याच्या डोक्यात रात्रीचा वाद घुमला. रविवारी रात्री निंगराज बजंत्री आणि त्याच्या भावामध्ये वडिलोपार्जित संपत्तीवरून भांडण झाले होते. निंगराजला त्याचा भाऊ शेत जमीन देत नसल्याने निंगराज हा पत्नी मुलासह बाहेरगावी जाऊन मोलमजुरी करू असे पत्नीला समजावून सांगितले होते. मात्र हक्काची जमीन का सोडायची या मानसिकतेतून ती सावरलीच नव्हती. हे कुटुंब कोल्हार तालुक्यातील तिलगी गावातील आहे. तिने संपूर्ण कुटुंब संपवायचा असा विचार करत असतानाच हे कुटुंब नेमकं आलमट्टी धरणाच्या डाव्या कालव्यावर असणाऱ्या पुलावर आलं आणि तिथे नेमकी मोटारसायकल बंद पडली. काळाने हाच डाव साधला. तिने अचानक आपली चार मुले एक एक करून पाण्यात फेकली आणि स्वतःही पाण्यात उडी मारली. पत्नी भाग्याने पाण्यात उडी मारल्याचा आवाज मच्छीमारांना आल्याने त्यांनी तात्काळ धाव घेत तिला पाण्यातून बाहेर काढले. मात्र चार मुलांचा जीव गेलाय. त्यातील दोघांचे मृतदेह हाती लागले असून अन्य दोन मुलांचे मृतदेह हाती लागले नाहीत. यामध्ये तनू वय पाच, रक्षा वय तीन आणि हसन व हुसेन वय तेरा महिने अशी मृत मुलांची नावे आहेत. परंतु ऐन संक्रांतीला ही घटना घडल्याने गावावर शोककळा पसरली आहे.